नमस्कार, मी रवीना मालुसरे. न्यूज 24 तास मराठीमध्ये आपले स्वागत आहे. कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण आपल्या घरीच थांबा. तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माणगावमध्ये अत्यावश्यक सेवेशिवाय रस्त्यावर फिरणाऱ्या वाहनांवर पोलिसांची कारवाई. लॉकडाऊनच्या काळात माणगाव शहरातील अत्यावश्यक सेवा असलेले रुग्णालय व औषधाची दुकाने वगळून इतर सर्व दुकाने 2 ते 4 एप्रिलपर्यंत पूर्ण दिवसभर बंद ठेवण्याचा निर्णय सर्व दुकानदारांनी स्वयंस्फूर्तीने घेतला होता. त्यानंतर 5 एप्रिल रोजी जीवनावश्यक वस्तूंची बाजारपेठ सुरू झाली, पण त्यावेळी रस्त्यावर व बाजारपेठेमध्ये सोशल डिस्टन्स न ठेवताच फिरणाऱ्या नागरिकांना लॉकडाऊनचे गांभीर्य नसल्याचे दिसत होते. त्यामध्ये अत्यावश्यक सेवेत नसलेली वाहने देखील रस्त्यावर फिरताना दिसत होती. रस्त्यावर दुचाकीस्वारांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येत होती. माणगाव वाहतूक पोलीस व माणगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी अशा वाहनांवर कारवाई करण्यास सुरुवात केली. अत्यावश्यक सेवेशी निगडीत नसताना देखील विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्या वाहन चालकांना यावेळी कारवाईला सामोरे जावे लागले. न्यूज 24 तास मराठीसाठी सचिन पवार, माणगाव, रायगड.